हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो आहे खास तुमच्यासाठी नवीन असा आगळा वेगळा व्हिडिओ आणि सुंदर पक्ष्यांचा व्हिडिओ. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की कराल आणि कमेंटसुद्धा नक्की कराल मित्रांनो. तर आजचा हा एक व्हिडिओ आहे पार्सलचा आणि खूप सुंदर असे कोंबडे आहेत आणि तुम्ही जी पटडी पाहिली तर ती आपल्या घरची होती मित्रांनो. आणि या सबस्क्रायबरला, हे कोकणात राहणारे सबस्क्रायबर मित्र आहेत आपले, खूप चांगले मित्र आहेत आणि त्यांना हे औषधं दिले मित्रांनो. रिक्सन पावडर आहे, ब्रोटॉन आहे, वॅमरल आहे, परत रक्षक पावडर आहे किंवा रक्षा पावडर, परत न्यूडॉक्स फोर्ट आहे आणि जे लागतात बेसिक त्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत मित्रांनो. मल्टीव्हिटॅमिन आहे तर आणि बोरिक ॲसिडचं पावडर आहे मित्रांनो. तर हे दिलेले आहेत. काही औषधं पिण्यासाठी आहेत, काही औषधं बाहेर टाकण्यासाठी आहेत मित्रांनो आणि देवी रोग झाल्यानंतर बोरिक ॲसिड वगैरे लावण्यासाठी आहे. तर ह्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत. आणि हा एक मल्टीकलरचा कोंबडा त्यांच्यासाठी दिलेला आहे मित्रांनो, लहानवाला. आणि आपला असा एक मोठा पण आहे, तुम्हाला तो कोंबडा तुम्ही बघितला असेल तर तो कोंबडा यांना दिला मित्रांनो. 1500 रुपयाचा जो आपण कोंबडा सांगितला होता तो यांना दिला. आणि इकडे दोन तलंग आहेत, मस्त तलंग आहेत, सुंदर अशा कलरमध्ये, एक ब्लॅक अँड व्हाईट आणि रेड व्हाईट आणि ब्लॅक कॉम्बिनेशन असलेली अशा दोन तलंगा आहेत मित्रांनो. आणि पुढच्या महिन्यामध्ये ते लगेच अंडी घालायला चालू करतील. अशा सुंदर सुंदर तलंगा त्याला दिलेल्या आहेत. तीन तलंग दिलेले आहेत, दोन आपल्या घरच्या आणि ह्या दोन बाहेरून खास त्यांच्यासाठी शोधून विकत आणलेल्या आहेत मित्रांनो. तर अशा ह्या सुंदर तलंगा, चांगल्या तयार असलेल्या तलंगा त्यांना दिलेल्या आहेत मित्रांनो. आणि या तलंगा लवकरच अंड्याला येतात असे ते ओनर सांगत होते त्या तलंगांचे, ज्यांच्याकडून मी घेतल्या त्या काकू सांगत होत्या की या लगेचच अंड्यावरती येतील, कोंबड्यांसोबत क्रॉस वगैरे करत आहेत असं त्या बोलत होत्या. पण मला नाही वाटत, ह्या छोट्याशा आहेत म्हणून वाटत नाही की लगेच देतील, पण पुढच्या महिन्यामध्ये देतील मित्रांनो. कसं आहे, विकणारे लगेच सांगतात की असं होतं तसं होतं आणि पैसे काढायचं असतं. तर इकडे मित्रांनो हा मोठा कोंबडा तुम्हाला मी दाखवला होता, 1500 रुपये त्याची किंमत सांगितली होती. आणि हा आज मुंबईचे सबस्क्रायबर आपले त्यांनी घेतलेला आहे.
गणू आताच पाजविला की कशाला बार बार.
खरं तर ते कोकणात राहतात रहिवासी, पण मुंबईला कामासाठी असतात ते. बघा, आपण हा पनवेलला दिला, त्यांनी तिथून घेतला, परत ते तिथून त्यांच्या गावी गेले, रत्नागिरीमध्ये कुठेतरी ते राहतात, गुहागरच्या इकडे ते राहतात.
ह्याच्यात त्याला 400 रुपये.
आणि मस्तपैकी त्यांना हा कोंबडा दिला मित्रांनो. हा डेंजर कोंबडा खूप म्हणजे खूप मोठा मोठा आहे आणि मस्त आहे, सुंदर आहे आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा आहेच मित्रांनो.
त्याला हे करू की.
आणि ही आपली कोंबडी घरची 6 पिलांसोबत आपण त्यांना दिलेली आहे मित्रांनो. त्यांना ही कोंबडी आपण 2000 रुपयाला दिली. 800 रुपयाला कोंबडी दिली, उंच पायाची उंच मानेची आणि पिलांची असल्यामुळे आणि मोठ्या साईजमध्ये असल्यामुळे 800 रुपयाला पिलांना दिली ती कोंबडी. आणि 200 रुपयाला एक पिलू आपण करून दिले.
हम्म. कट करायचं चुकलं थोडंसं, काय नाही.
आणि सुंदर टवटवीत असे पिलं जे उंच पायाचे आणि उंच मानेचेच आहेत.
तांदूळ ह्याला तांदूळ
आणि आपल्या घरच्या ज्या खनीच्या कोंबड्या आहेत त्यांच्या अंड्यांमधून ही पिलं
हम्म.
पाणी पाहिजे.
निघाली होती मित्रांनो.
हो का?
तर आता आपण आलो आहे गाडीच्या इकडे आणि गाडीमध्ये हे पार्सल आपण ठेवून दिलेलं आहेत.
व्यवस्थित घेऊन जायचं बरं का.
बघा, एका बॉक्समध्ये कोंबडा दिले आणि एका बॉक्समध्ये 4 पक्षी दिलेले आहेत आणि या बॉक्समध्ये 6 पिलं आणि एक कोंबडी असे 3 बॉक्स आपण दिलेले आहेत मित्रांनो.
खाऊ घातलं, खाऊ घातलं त्याचा विषय नाही.
तर आता गाडीमध्ये आलो आहे, डिक्कीमध्ये ठेवलो आहे.
ह्याला हवा येईल असं ठेवू भैया.
थोडंसं वातावरण गरम आहे तरीसुद्धा आपण यांना विमराल आणि मल्टीव्हिटॅमिन विमराल आणि मल्टी कॅल्शियम म्हणजे ऑस्टोवेट हे दिलं आहे मित्रांनो त्यांना. आणि सगळ्यांना एक एक सिरिंज औषध पाजवलेलं आहे, कॅल्शियम आणि विटॅमिन.
पडणार नाही असं ते.
त्यामुळे काय होतं, थकवा येणार नाही आणि त्यांना एनर्जी वगैरे येते मित्रांनो.
नीट ठेवला नाहीस बरं का, परत आणखीन
आणि थोडंसं एनर्जी फ्रेशनेस त्यांना जाणवतो, म्हणजे प्रवासाचा ताण त्यांना येणार नाही, स्ट्रेस वगैरे येणार नाही मित्रांनो.
मरू नये पक्षी आपले. सगळं सगळं नाही नाही, तू पाणी देऊ नको, काहीच करू नको.
आणि या गोष्टींचा विचार करून आपण त्यांना हे दिलं.
हाय असं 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 हाय असं राहू दे. त्याला बाहेर काढायची गरज नाही.
यामध्ये 3 तलंगा आणि एक छोटा कोंबडा.
मी पाणी पाजवले त्यांना, काहीच करायची गरज नाही.
असा मोठा बॉक्स आहे तो, साईजला लहान वाटतो पण तो मोठा बॉक्स आहे लांबीला.
तीन बॉक्स आहेत आपल्या.
तर आता हे पक्षी त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत त्या पनवेलच्या मुंबईमध्ये आणि त्यांनी हे फोटो मला सेंड केले होते मित्रांनो. पार्सल एकदम सुखरूप गेलेलं आहे, एकही पक्षी दगावलेला नाही. ॲटलिस्ट पिलू तरी मरेल असं वाटत होतं, पण पिलूसुद्धा मेलेलं नाही. आणि आता हे गेले त्यांच्या घरी, तर त्यांचं रिॲक्शन ऐका आता.
नमस्कार, मी Gavthi darbar YouTube चॅनलमधून गणेश भाऊ आहेत लातूरचे मित्र आपले, त्यांच्याकडून कोंबडा मागवला होता. आणि दोन तलगी आहेत, तीन तलगी आहेत आणि एक कोंबडा आहे. टोटल दोन कोंबडे आणि तीन तलगी मागवले होते आपण. हा बघा कोंबडा पण त्याच्याकडून मागवलेला आहे, मल्टी कलरचा, खूप छान आहे. आणि त्यांनी दवा पण दिली होती, ही दवाई दिली होती. हे एक आहे ब्रिटॉन आहे, हे त्यांनी औषध पण त्याने पाठवून दिले होते. आणि मल्टीकलरची कोंबडी मागवली होती तलंग, ही पण खूप छान क्वालिटी आहे.
मित्रांनो, आता हे पक्षी मुंबईवरून कोकणात गेलेले आहेत. खरं तर माझं स्वप्न होतं दरवर्षी कोकणात फिरायला जायचं, पण मी तर जाऊ शकत नाही मित्रांनो, पण माझे पक्षी जातात या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे आणि खूप भारी वाटतं की बाबा आपले पक्षी कोकणात गेले. आता मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल, मुंबईला मी अंड्यांसोबत एक खूड कोंबडी दिली होती, तर ती आता मुंबईमध्ये आहे मित्रांनो आणि अंड्यांवरती बसलेली आहे. आणि ज्यावेळेस पिलं निघतील त्यावेळेस ती UPला जाणार आहे. तर बघा पुढ दुसऱ्या राज्यात पण आपले पक्षी जात आहेत मित्रांनो आणि माझ्यासाठी तर खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि हे पक्षी कोकणात जाऊन कोकणात राहत आहेत मित्रांनो, खूप सुंदर वाटते, खूप मस्त वाटतंय. आणि तुम्हाला सुद्धा असे पक्षी मिळू शकतात, तुम्हालाही तुमचं स्वप्न पूर्ण करता येतं कुक्कुटपालनाबद्दल, सुंदर पक्षी वगैरे पाळण्याबद्दलचं मित्रांनो. तर तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे आजच एक 5 पिलं आणि एक कोंबडी, म्हणजे 5 पिलं एका कोंबडीने काढलेले आहेत आणि 6 काढले होते ॲक्च्युली, एक मेलं त्यातलं. आणि तर ती पण कोंबडी आपण विक्रीसाठी ठेवलेली आहे, पण एक 5-6 दिवस झाले, 10 दिवस झाल्यानंतर, असे झाल्यानंतर पक्षी आपण देणार आहोत. रेट तोच असेल मित्रांनो. जर कोणाला हवी असेल तर तुम्ही घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेनच ते. आता काय आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामध्ये पक्षी जास्त निघत नाहीत, पिलं जास्त निघत नाहीत, तरीसुद्धा आपण ट्राय करून एक 5-6 पक्षी काढलेले आहेत.
तर ती कोंबडी विक्रीसाठी आहे. जर कोणाला हवी असेल तर तुम्ही भाऊ घेऊ शकता. हे पण इकडे मस्तपैकी आता सर्वाईव्ह करेल. छान उंच पायाची, उंच मानेची कोंबडी आणि तिची पिल्ले पण सेम तशीच निघणार आहेत मित्रांनो. जर तुम्हाला पण असे हवे असतील तर आपल्याकडे कोंबडेसुद्धा अवेलेबल आहेत, उंच पायाचे आणि उंच मानेचे. तुमच्या कोंबडीसोबत तुम्ही क्रॉस करून तशी पिल्लं काढू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.